नमस्कार, मी ज्योती, jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवते एकदम झटपट झटपट बनणारं चटपटीत असं कोकणी पद्धतीचं tomato Saar. तर टोमॅटोचं सार बनवण्यासाठी इथे मी तीन टोमॅटो घेतलेले आहेत. तर टोमॅटो मोठे मोठे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर अर्धा कांदा, एक मूठभर ओलं खोबरं आणि इथे कश्मीरी मिरची घेतलेली आहे, ते मी भिजत ठेवलेली आहे. आता आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मोठा मिक्सरचा जार घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये सगळे टोमॅटो आपल्याला काढून घ्यायचं आहे. टोमॅटोबरोबरच याच याचमध्ये आपल्याला कांदा, ओलं खोबरं घालायचं आहे आणि जी कश्मीरी मिरची आपण भिजत घातली होती त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि ही मिरची ह्याच्यामध्ये घालायची आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला याची एक छान बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय अगदी थोडंसं पाणी घालून याची छान मी प्युरी तयार करून घेतली आहे. आता फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल घालायचं, मोहरी घालायची, मोहरी छान तडतडली की बरोबर जिरे घालायचे, चिमूटभर हिंग घालायचं. त्याचबरोबर इथे मी ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि अशा मोठ्या मोठ्या ठेचून घेऊन त्या टाकायच्यात आपल्याला. त्याचबरोबर कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता छान तडतडला की याच्यामध्ये पावडर मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये मी धणे पावडर, गरम मसाला, हळद पावडर, लाल तिखट घातलं आहे आणि हे छान आपल्याला एक अर्धा मिनिट छान परतून घ्यायचं आहे. मसाले परतले की त्याच्यामध्ये तयार टोमॅटोची प्युरी घालायची आणि आपल्याला छान हे ढवळून घ्यायचं आहे. फोडणीसोबत ही टोमॅटोची प्युरी छान मी मिनिटभर परतून घेतली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, तर पाणी गरम घालायचं. तर मी पाणी गरम करून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं. त्याच्यामध्ये जो आपला वाटण चिकटलेलं होतं मिक्सरच्या भांड्याला, त्याच्यामुळे वाटणही निघेल आणि आपलं पाणी पण याच्यामध्ये घालायचं आहे. त्यामुळे मी लागेल तेवढं पाणी घालून घेतलं. सोबतच दोन तीन कोकम घातले आणि चवीपुरतं मीठ घालायचं. तर आपल्याला ही टोमॅटोचं सार आता छान पाच मिनिटं मंद गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. छान टोमॅटोचं सार पाच मिनिटं उकळलेलं आहे. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर एकदम असं चटपटीत आणि कोकणी पद्धतीचं मी टोमॅटोचं सार केलेलं आहे. सोबतच गरमागरम वाफाळता भात तयार करायचा आणि खूप छान लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.